नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EDUCATOLOGY या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे व त्या जिल्ह्यांचे पालकमंत्री दोन हजार पंचवीस वरील प्रश्न पाहणार आहोत. महाराष्ट्रातील पोलीस भरती, तलाठी, सरळ सेवा यांसारख्या परीक्षांमध्ये पालकमंत्री पदावर एक ते दोन प्रश्न विचारण्यात येत असतात. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्रातील गडचिरोली या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे गडचिरोली या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्रातील ठाणे या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे हे ठाणे या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्रातील मुंबई शहर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे हे मुंबई शहर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्रातील पुणे या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अजित पवार. अजित पवार हे पुणे या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्रातील बीड या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अजित पवार. अजित पवार हे बीड या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्रातील नागपूर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, चंद्रशेखर बावनकुळे. चंद्रशेखर बावनकुळे हे नागपूर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्रातील अमरावती या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, चंद्रशेखर बावनकुळे. चंद्रशेखर बावनकुळे हे अमरावती या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे.
प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रातील अहिल्यानगर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, राधाकृष्ण विखे पाटील. राधाकृष्ण विखे पाटील हे अहिल्यानगर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्रातील वाशिम या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हसन मुश्रीफ. हसन मुश्रीफ हे वाशिम या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्रातील सांगली या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, चंद्रकांत दादा पाटील. चंद्रकांत दादा पाटील हे सांगली या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्रातील नाशिक या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, गिरीश महाजन. गिरीश महाजन हे नाशिक या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्रातील पालघर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गणेश नाईक. गणेश नाईक हे पालघर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्रातील जळगाव या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गुलाबराव पाटील. गुलाबराव पाटील हे जळगाव या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्रातील यवतमाळ या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संजय राठोड. संजय राठोड हे यवतमाळ या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्रातील मुंबई उपनगर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? पंधराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, आशिष शेलार. आशिष शेलार हे मुंबई उपनगर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्रातील रत्नागिरी या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? सोळाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, उदय सामंत. उदय सामंत हे रत्नागिरी या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे.
प्रश्न क्रमांक सतरा, महाराष्ट्रातील धुळे या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? सतराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी जयकुमार रावल. जयकुमार रावल हे धुळे या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्रातील जालना या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? अठराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पंकजा मुंडे. पंकजा मुंडे हे जालना या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, महाराष्ट्रातील नांदेड या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? एकोणीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अतुल सावे. अतुल सावे हे नांदेड या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्रातील चंद्रपूर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? विसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अशोक उईके. अशोक उईके हे चंद्रपूर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या आधी व्हिडिओला अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करावे. लाईक आणि सबस्क्राईब केल्याने क्रिएटरला एक मोटिवेशन मिळतो. मोटिवेशन मिळाल्याने क्रिएटर अजून नवनवीन व्हिडिओ बनवू शकतो. त्यामुळे अवश्य व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करावे. चला पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस, महाराष्ट्रातील सातारा या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? एकविसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी शंभूराजे देसाई. शंभूराजे देसाई हे सातारा या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक बावीस, महाराष्ट्रातील रायगड या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? बावीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अदिती सुनील तटकरे. अदिती सुनील तटकरे हे रायगड या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, महाराष्ट्रातील लातूर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? तेविसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शिवेंद्रसिंह भोसले. शिवेंद्रसिंह भोसले हे लातूर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, महाराष्ट्रातील नंदुरबार या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? चोवीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे हे नंदुरबार या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, महाराष्ट्रातील सोलापूर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? पंचवीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी जयकुमार गोरे. जयकुमार गोरे हे सोलापूर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे.
प्रश्न क्रमांक सव्वीस, महाराष्ट्रातील हिंगोली या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? सव्वीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नरहरी झिरवळ. नरहरी झिरवळ हे हिंगोली या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, महाराष्ट्रातील भंडारा या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? सत्तावीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संजय सावकारे. संजय सावकारे हे भंडारा या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? अठ्ठावीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी संजय शिरसाट. संजय शिरसाट हे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, महाराष्ट्रातील धाराशिव या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? एकोणतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी प्रताप बाबूराव सरनाईक. प्रताप बाबूराव सरनाईक हे धाराशिव या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक तीस, महाराष्ट्रातील बुलढाणा या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? तिसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मकरंद जाधव पाटील. मकरंद जाधव पाटील हे बुलढाणा या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? एकतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नितेश राणे. नितेश राणे हे सिंधुदुर्ग या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, महाराष्ट्रातील अकोला या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? बत्तीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आकाश फुंडकर. आकाश फुंडकर हे अकोला या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेहतीस, महाराष्ट्रातील गोंदिया या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? तेहतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी बाबासाहेब मोहनराव पाटील. बाबासाहेब मोहनराव पाटील हे गोंदिया या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, महाराष्ट्रातील कोल्हापूर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? चौतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रकाश आबिटकर. प्रकाश आबिटकर हे कोल्हापूर या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे.
प्रश्न क्रमांक पस्तीस, महाराष्ट्रातील वर्धा या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? पस्तीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पंकज भोयर. पंकज भोयर हे वर्धा या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, महाराष्ट्रातील परभणी या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री कोण बनलेले आहे? छत्तीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, मेघना बोर्डीकर. मेघना बोर्डीकर हे परभणी या जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री बनलेले आहे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सर्व छत्तीस जिल्ह्यांचे पालकमंत्री पाहिलेले आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.